सिंधुदुर्गात निसर्गरम्य ठिकाणी दोन एकर जागा, ती पण देखील फक्त पंधरा लाख रुपये एकर दरात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये, आपण जर Sindhudurg जिल्ह्यामध्ये फार्म हाऊससाठी जर जागा बघत असाल तर आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे निसर्ग सानिध्यामध्ये आणि चांगल्या व्ह्यूसहित एक दोन एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन नवीन Properties आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव वाडोस, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे माणगाव बाजारपेठासून मोजून फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती आणि कुडाळ शहरापासून म्हणजेच कुडाळ बाजारपेठासून मोजून फक्त तेवीस किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून आपला हा एकूण दोन एकरचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या या जागेपर्यंत येण्यासाठी आपल्याला अधिकृत रस्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटचे वैशिष्ट्य म्हणाल तर आपल्या प्लॉटमधून तुम्हाला सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांचा एक सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होत आहे. त्यामुळे तर तुम्ही जर फार्म हाऊस करणार असाल तर प्लांटेशन करून एक तुमचा एक सुंदर असा छोटासा Kokani घर किंवा बंगला देखील या ठिकाणी आपण बांधू शकता. मित्रांनो, आपला हा प्लॉट पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आहे आणि सेपरेट सातबारा नकाशा आपल्याला या प्लॉटचा या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबतच या प्लॉटच्या बॉर्डरबद्दल म्हणाल तर आपल्या जागा मालकांनी पूर्णपणे मोजणी केलेली आहे आणि मोजणी करून याची बॉर्डरचे निश्चितीकरण देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपला प्लॉट पूर्णपणे क्लिअर टायटल आहे आणि मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता की थोडा स्लोपी असा प्लॉट आहे आणि सोबत माती प्लॉट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, लाईटचं कनेक्शन म्हणाल तर लाईट पोल देखील आपल्या जागेमध्ये गेलेला आहे, त्यामुळे लाईट कनेक्शन देखील या ठिकाणी आपण सहजपणे घेऊ शकता. पाण्यासाठी हवे असल्यास आपण जागेच्या खालच्या बाजूला तुमची स्वतःची विहीर किंवा बोरवेल देखील या ठिकाणी तुम्ही करू शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ माणगाव बाजारपेठ आपल्याला आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ बाजारपेठ म्हणजे मुख्य शहर आणि बाजारपेठ आपल्याला चोवीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, जवळजवळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर झाराप रेल्वे स्टेशन आपल्याला नऊ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन देखील आपल्याला फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्लॉटच्या किमतीबद्दलची माहिती. मित्रांनो, आपण पाहिलं असाल की पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये सुंदर असा व्ह्यू असलेला आपला प्लॉट आहे. त्यामुळे तो तुम्हाला कोकणामध्ये तुमचे जर फार्म हाऊस करायचे असल्यास अतिशय योग्य असा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटची आपल्या प्लॉटच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती पंधरा लाख रुपये एकर म्हणजेच एकूण किंमत ही तीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी प्लॉटला साईट व्हिजिट करू शकता प्लॉट पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या प्लॉटची साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा या प्लॉटची अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांक संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम देखील आपल्याला एक्सक्लुझिव्ह प्लॉटची लिस्ट देखील या ठिकाणी उपलब्ध होईल. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.